न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर विधानसभा निवडणुकीत आता प्रचाराला रंग चढू लागलाय. आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झाडल्या जात आहेत. अपक्ष उमेदवार शरद कृष्णराव गावित यांची प्रचार रॅली नवापूर विधानसभा मतदारसंघातील धानोरा गटात जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. धानोरा येथे अपक्ष उमेदवार शरद गावित यांचे आगमन झाल्यावर फटाक्यांची आतिषबाजी करून स्वागत करण्यात आले व धानोरा गटातील सर्व नागरिकांना हात जोडून मंचाकडे प्रस्थान केले व अपक्ष उमेदवार शरद गावित यांना महिलांतर्फे आरती ओवाळण्यात आली. धानोरा गावातील बंजारा समाज व गावातील नागरिकांकडून अपक्ष उमेदवार शरद गावित यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. अपक्ष उमेदवार शरद गावित यांचे मनोगत व शेर शायरी ऐकण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी या परिसरात जमली होती. मंचावरील अनेक वक्तव्यांनी शेर शायरी करून लोकांचे मन जिंकली व विरोधकांवर जोरदार टीका केली. अपक्ष उमेदवार शरद गावित यांच्या उपस्थितीत बऱ्याच कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित, रोबिन नाईक, माजी पंचायत उपसभापती सुरेश कोकणी, राहुल गावित, ॲडव्होकेट प्रकाश गांगुर्डे, नवापूर नगर परिषद नगरसेवक खलील खाटीक, अमृत लोहार, सुनील वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, सरपंच, आजी माजी पदाधिकारी आदी उपस्थित होते.
गोठ्याली आवता है अन लोका मुनकाम पोरुलो भ्रमित केरुलो अन खोटो गोगिन मोते लेवुलो અને સમાજાલે વેઠીસ તેરુલો એહિડ્યા ગોઠ્યા કે ના રેહાય તે तिया केता आजी આવી आजी तुमान कामे आखी पेन तुम्हा बिलकुल लक्ष ना द्या. समाजा केता लढणारो फक्त गावित परिवार आहे, फक्त गावित परिवार आहे. आज હું કેડો દેખ્યો એંડે યોજના વાટનારો ને એંડા હારા વિચાર વાલો. અરે तुमान मांडो खावावी दी, तुमान होरो पाजी दी, पेन एंडे हार्या गोठ्या किती ने आखे, हार्या गोठ्या ने आखे तुमान वाईट गोठ्या आखी आणि वाईट गोठ्या आखीने मोतेली आणि राजकारण की स्वतः केता राजकारण की तुम्हा आम्हा गोरबा केता राजकारण ने के आय तुम्हा नाखू आय बी मंत्री पाहू हाय, गावी साहेबा पाहू हाय, आय मान बी वोट केरुलो रे तो एंडो वकोने केतो आय गावी साहेबा लागतो मान बी बेनसो चारसो करोडा काम दिते विमाना फिरतो आहे विमाना पेन वेगरियो सहा वाजेनियो राती एक वाजे होत फार्म पोरुले वेरी घरकुला फार्म पोरुला वेरी बचत गटा फार्म पोरुले वेरी भजनी साहित्य फार्म पोरू लावेरी, क्रिकेट साहित्य फार्म पोरू लावेरी, भांडा फार्म पोरू लावेरी, लाडकी बहिणी फार्म पोरू लावेरी, सतत माई कार्यकर्ता फार्मे छापीन देतले हाय आणि स्वतः आम्ही ऑनलाईन केले आहे. आणि तुम्हाला नाखो भजनी साहित्य देते. या नंदुरबार प्रकल्पात तीन तालुका आवता, सादो तालुका आवे, नंदुरबार तालुको आवे आणि नवापूर तालुका आवे. तुम्हाला नाखो जहाँ भजनी साहित्य देऊलो आमाई साहेबा लाख्यो साहेब आपू समाजाम विविध विविध पंथ लोक आहे त्यान भजनी साहित्य दान जोजे कहा दान जोजे की आपू समाजा लोक देवा स्तुती केता, देवा आराधना केता, देवा भक्ती केता, देवा गौरव केता आणि आपू लोकांना हरा मार्गाला लागवता तिया केता तियान आपू ही भजनी साहित्य दान जोजे. साहेबा याख्यो प्रकल्प अधिकारी लाखे योजना बनाव आमा तिन्ही मोठा माना के शरद कोते देऊले आको साहेब तीने खोप देता. अरे तीन हो काय गोठ्या के तो हजार लिखा के त्या प्रकल्प अधिकारी हजार भजनी साहित्य देऊलो आय तुम्हाला नाखो हजार देऊलो आमा या सरपंचान बाठा कार्यकर्ता नाखीन माय प्रस्ताव बनाव्या सातशे प्रस्ताव बनाव्या. त्या तिन्ही त्या तिन्ही तालुका या आपू या विधानसभा मतदारसंघाम सातशे आपू मंजूर केले, सातशे सातशे मंडलान देतो फक्त तीनशे मंडल ते गेले साहेबा मतदारसंघाम ने तर आपण सातशे लेतले. क्रिकेट देऊलो क्रिकेट देऊलो तीन बी आठशे देऊलो. लाईट लाईट जो जे आणि जे डिप्या देते हैं आपू या शेतकऱ्यां जे डिप्या दे दिली आहे जी शंभर डीपी वेरी तीन पंचवीस सव्वीस मोटरिया, जी त्रेसष्ट डीपी आहे ती सोळा सतरा मोटरिया. बिचारे काटकेरी का काटणे केरी पेन तुम्हाला आखू जहा आदिवासी खाता मंत्री गावित साहेब बोणियो आणि पालकमंत्री बोणियो साहेब माई साहेबाले मा पत्रा माई गावा नावे लिखे धनुरो लिख्यो, वसला लिख्यो, भांगडा लिख्यो, मुंगरू लिख्यो, लोई लिखी, कोटली लिखी, नाटावड लिख्यो, एहकी माई पंच्याऐंशी डीपी गावा नावे टाकले, गावा नावे पंच्याऐंशी आकडा टाकले तो आणि ठाकोज माई गावित साहेबा सोय लिहिले ती माई गावित साहेब पालकमंत्री असल्यामुळे त्या सोय ती त्या रिमार्क मारी देतो देण्यात यावे की लिखी देतो ती आहे आणि बैरीम लिखी देतो ती आहे माय नियोजन ऑफिसाम देतो, <coughs> कलेक्टर ऑफिसाम देतो, पंच्याऐंशी डिप्या मंजूर केया माय पंच्याऐंशी डिप्या मंजूर केया. जहा मंजूर वे येता गावित साहेब आखे काय के की केयो आखे आको साहेब तू सोय की दे दिली त्याल तुमा नको तुमा केता तुमा जर हारो वेतो वेरी, तुमा जर पाका उभी रहते वेरी आणि तुमा जर आर्थिक उन्नती वेती वेरी तर तुमा केता चोरी किन लियावे है, चोरी किन लावे है। आणि तुमा गावच्या ते आठ महिना फिरला, आठ महिना फिरला धनुरावाला आमदार आहे अप डाऊन घेतला ते बी ना दी पेन या खारी आठूच ध्यान दी दिली। और आबेन दादो बोठलो हाय वो भी दोहो वरे तयार या थो माई जे पंच्याऐंशी लिखले तीन बी या गावा नाव लिखलो। मान एक दिवस भी मिलियो दादा आखे मां भी गावा लोड शेडिंग जाको मेरे एक डीपी काटना कहती आखे गाँव ठाणा है मान भी डीपी दे आखे आती माई तो मालूम आतो यादीम नाव है याल कहा आखो है माय आखे चली आखो दी दे तुल माना के कोताक दी लागी आखो पंधरा एक दिया बहावी दे हो मान एठा उचा वेरा लाग्यो ओटीज रोको माइन काटके तिकना है की पेन पंधरा दिहाम बहावी दे दिली माय पंधरा दिहाम। आणि आम्ही जो रस्ता देता राबेन दादा गावाम तीन कोटी रस्ता नुसता गाम में देता गाम में ते काँग्रेस वाला जादूगरान ली फिरता। अरे जादूगरान काय ली फिरता, ओ हाय जादूगर काम के की केरला तो ओ हाय जादूगर। जादूगर काही चाले नाही आम्ही ओच चाली। नवापुर में शिरीष की कुछ चलती नहीं, वो शरद की चलती है, वो डाड़ी की चलती आखे तो ई कामे कहता हमा। त्यानंतर महिला बचत गट सक्षम केरा जोजे तिया कहता गावी साहेबाल आदिवासी खाता आपू महिला बचत गटा कहता दहा दहा हजार रुपया दा लागव्या सगळी आपू आजी गावड्या दा लागव्या आपू गावड्या मोठ्या प्रमाणात दे द्या। आपू तालुका प्रायोगिक तत्व आपू जे की साहेब मंत्री बण्यो ते की आपू तालुका दहा हजार गावड्या देऊ लोके यो पाच हजार लाभार्थी दहा हजार गावड्या देऊ लो। ही योजना कहा लालो साहेब की आपू समाज गरीब आहे, आपू समाज दारिद्र्यम आहे, आपू समाजा खेती बी वेरी एक एक बेन बेन एकर खेती वेरी। तिया कहता साहेब आखे या समाजा लुबो रखा कहता बेन दुधाल्या गावड्या देऊलो दोड लाखा गावड्या देऊलो दोड लाखा। ते गावडी में एक लाख साडे सत्तावीस हजार सबसिडी आती, साडे बावीस हजार पोरुलो आथो। एंडी हारी योजना गावी साहेबान दे दी आणि ती योजना दोष देऊलो केडो आखे तो शिरीष नाईक आखे मोले गावडे देता आणि आणि तो भरत गावीत आखे अर्धो लिटर दूध देता। अरे काय ते बी माणूस की थवा या गरिबान देरी हरामा तुमान तोती बी नीतिमत्ता हारी ना तुमा एक ही वागते का तुम्हाही काही देदो ना आई तुम्हा नाखो की जे की आदिवासी खातो गावित साहेबा पे इस ई पेला पाच वरे नी आम्ही अडीच वरे एक ही नाईक साहेब जहाँ तो ने ता त्या साडे अकरा वर्षे खातो आतो आदिवासी खातो. ता शिरीष नाईकाला होम जायो की मा बाहकाप खातो है, एकदाल हाकवो देऊ, एकदाल बोंबलो देऊ, ता ना होम जायो. आणि आम्ही कथा काढता हा, आम्ही कथा काढता हा. तिया केता तुम्हा नाखू मागच्या टायमाला साहेब साडे तेरा वर्षापूर्वी आदिवासी खाता मंत्री आतो आपो समाजाक येता साडे सदुसष्ट योजना बनवल्या, गावड्या दे दिल्या, मोहड्या दे दिल्या, बोकड्या दे दिल्या, ऑइल इंजिन दे दिला, जीप गाडी दे दिली, ट्रॅक्टर दे दिलो, टेम्पो दे दिलो, ट्रॅक्टर दे दिलो, एंडे सदुसष्ट योजना बनवल्या. एक कहा बनवल्या की समाजाक येता बनवल्या. तुम्हाला याखो ऑइल इंजिन बी दे दिले आपण, खूप मोठ्या प्रमाणात दे दिले.
NYAY ANYAY NEWS Navapur संपादक विजय तिजवीज, नवापूर.